नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवी विषय सामाजिक शास्त्रे या विषयाची 20 गुणांची घटक चाचणी क्रमांक 1 संपूर्ण उत्तरासहित अभ्यासणार आहोत. प्रश्न पहिला अ, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. 1. पोर्तुगीज टिंबटिंब फ्रेंच ब्रिटिश हे भारताची बाजारपेठ काबीज करण्याच्या सत्ता स्पर्धेत उतरले. पर्याय ऑस्ट्रियन, डच, जर्मन, स्वीडिश. उत्तर डच. 2. औद्योगिक क्रांतीला प्रारंभ टिंबटिंबमध्ये झाला. पर्याय इंग्लंड, फ्रान्स, इटली, पोर्तुगाल. उत्तर इंग्लंड. 3. 20व्या शतकातील आधुनिक तंत्रज्ञानाचा एक आगळा आविष्कार म्हणजे टिंबटिंब होय. पर्याय पोवाडा, छायाचित्र, मुलाखती, चित्रपट. उत्तर चित्रपट. ब. खालील संकल्पनाचित्र पूर्ण करा, फक्त एक. 1. भौतिक साधने. उत्तर वास्तू, नाणी, पुतळे, पदके. 2. खालील तक्ता पूर्ण करा. व्यक्ती, कार्ये. व्यक्ती लॉर्ड कॉर्नवालिस. कार्ये नोकरशाहीची निर्मिती केली. व्यक्ती लॉर्ड बेंटिंक. कार्ये सतीबंदीचा कायदा केला. व्यक्ती लॉर्ड डलहौसी. कार्ये विधवा पुनर्विवाहाला मान्यता देणारा कायदा केला. व्यक्ती विल्यम जोन्स. कार्ये एशियाटिक सोसायटी ऑफ बंगालची स्थापना केली. प्रश्न दुसरा, एका वाक्यात उत्तरे लिहा, कोणतेही तीन. 1. 1853मध्ये मुंबई येथे पहिली कापड गिरणी कोणी सुरू केली? उत्तर 1853मध्ये मुंबई येथे पहिली कापड गिरणी कावसजी नानाभॉय दावर यांनी सुरू केली. 2. इंग्रजांचे भारतातील प्रशासनाचे प्रमुख आधारस्तंभ कोणते? उत्तर मुलकी नोकरशाही, लष्कर, पोलीस दल व न्यायसंस्था हे इंग्रजांचे भारतातील प्रशासनाचे प्रमुख आधारस्तंभ होते. 3. फ्रेंच राज्यक्रांतीने जगाला कोणत्या मूल्यांची देणगी दिली? उत्तर फ्रेंच राज्यक्रांतीने जगाला स्वातंत्र्य, समता, बंधुता या मूल्यांची देणगी दिली. 4. भारतीय चित्रपट सृष्टीची मुहूर्तमेढ कोणी रोवली? उत्तर दादासाहेब फाळके यांनी भारतीय चित्रपट सृष्टीची मुहूर्तमेढ रोवली.
प्रश्न तिसरा, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. 1. अध्यक्षीय शासन पद्धतीत टिंबटिंब हे कार्यकारी प्रमुख असतात. पर्याय अ प्रधानमंत्री, ब लोकसभा अध्यक्ष, क राष्ट्राध्यक्ष, ड राज्यपाल. उत्तर पर्याय क राष्ट्राध्यक्ष. 2. लोकसभेवर टिंबटिंब पद्धतीने उमेदवार निवडून पाठवले जातात. पर्याय अ भौगोलिक मतदारसंघ, ब धार्मिक मतदारसंघ, क स्थानिक शासन संस्था मतदारसंघ, ड प्रमाणपत्र. उत्तर पर्याय अ भौगोलिक मतदारसंघ. प्रश्न चौथा, एका वाक्यात उत्तरे लिहा. कोणतेही दोन. 1. संसद म्हणजे काय? उत्तर, राष्ट्रीय पातळीवरील म्हणजे केंद्रीय शासन यंत्रणेच्या कायदेमंडळाला संसद असे म्हटले जाते. 2. राज्यसभेची एकूण सदस्य संख्या किती असते? उत्तर, राज्यसभेची एकूण सदस्य संख्या 250 आहे. 3. विधेयक म्हणजे काय? उत्तर, कायद्याचा कच्चा मसुदा प्रथम तयार केला जातो. या कच्च्या मसुद्याला किंवा आराखड्याला कायद्याचा प्रस्ताव किंवा विधेयक म्हटले जाते. प्रश्न पाचवा, योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. 1. वाळवंटी प्रदेशात टिंबटिंब कमी असल्याने हवा कोरडी असते. पर्याय सापेक्ष आर्द्रता, निरपेक्ष आर्द्रता, बाष्पधारण क्षमता. उत्तर सापेक्ष आर्द्रता. 2. आपण पृथ्वीच्या ज्या थरावर राहतो त्याला टिंबटिंब म्हणतात. पर्याय प्रावरण, गाभा, भूकवच, खंडीय कवच. उत्तर भूकवच. 6. खालील विधाने चूक की बरोबर ते लिहा. 1. बाह्य गाभ्यातून दुय्यम लहरी जाऊ शकत नाही. उत्तर बरोबर. 2. पृथ्वीच्या अंतरंगात विविध भागातील पदार्थांची घनता सारखी नाही. उत्तर बरोबर. प्रश्न सातवा, योग्य जोड्या लावा. अ गट 1. भारतीय प्रमाणवेळ, 2. जागतिक प्रमाणवेळ. ब गट अ इंग्लंडमधील ग्रीनिच या शहरातून गेली, ब मिर्झापूरमधून गेली, क फ्रान्समधून गेली. उत्तर 1. भारतीय प्रमाणवेळ मिर्झापूरमधून गेली. 2. जागतिक प्रमाणवेळ इंग्लंडमधील ग्रीनिच या शहरातून गेली.
प्रश्न आठवा, सुबक आकृती काढून नावे द्या कोणतीही एक. अ पृथ्वीचे अंतरंग, ब महासागर तळरचना. याचं उत्तर पाहूया. पहा, तुमच्यासमोर जी आकृती दिसत आहे ती आकृती आहे पृथ्वीचे अंतरंग याची. पृथ्वीचे अंतरंग. त्यानंतर पहा, ब मध्ये महासागर तळरचना. तुमच्यासमोर जी आकृती दिसत आहे ती आकृती आहे महासागर तळरचना याची. अशा प्रकारे सर्व विद्यार्थ्यांनी ही प्रश्नपत्रिका विषयाच्या वहीमध्ये सोडवायची आहे. धन्यवाद.